नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शाहू छत्रपती केएसए फुटबॉल लीग स्पर्धेत सुभाषनगर स्पोर्ट्सने झुंजार क्लबवर तर खंडोबा तालीमने बालगोपाल तालीमवर केली मात. छत्रपती शाहू स्टेडियम मैदानावर केएसए लीग स्पर्धेचे फुटबॉल सामने सुरू आहेत. दुपारचा पहिला सामना सुभाषनगर स्पोर्ट्स विरुद्ध झुंजार क्लब यांच्यात झाला. सामन्याच्या पूर्वार्धात सुभाषनगरच्या समर्थ चिले याने 12व्या मिनिटाला गोल करत संघास 1-0 आघाडी मिळवून दिली. त्यानंतर सुभाषनगरच्या सुधीन कोटिकोला याने 15व्या मिनिटाला गोल करत सुभाषनगर संघाने 2-0 आघाडी मिळवली. मध्यंतरापर्यंत सामना 2-0 राहिला. उत्तरार्धात झुंजार क्लबच्या खेळाडू सुभाषनगरच्या डीमध्ये अवैधरित्या रोखल्याने झुंजार क्लबला पेनल्टी देण्यात आली. मात्र झुंजारच्या खेळाडूने फटका बाहेर मारला. यानंतर सुभाषनगरच्या सुधीन कोटिकोला याने 49व्या मिनिटाला गोल करत संघास 3-0 अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. यानंतर दोन्ही संघाकडून जोरदार खेळ झाला. सामन्याच्या 81व्या मिनिटाला झुंजार क्लबच्या शाहू भोईटे याने गोल करत संघाची 1 गोलने आघाडी कमी केली. अखेर सुभाषनगर स्पोर्ट्सने हा सामना 3-1 गोलने जिंकला. दुपारच्या सत्रातील दुसरा सामना खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध बालगोपाल तालीम मंडळ यांच्यात खेळवला गेला. पूर्वार्धात सामन्याच्या दुसऱ्याच मिनिटास खंडोबाच्या कुणाल दळवी याने गोल करत संघास 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर बालगोपालने गोलची परतफेड करण्यासाठी जोरदार चढाया केल्या. सामन्याच्या 20व्या मिनिटाला बालगोपालच्या प्रतीक पोवारने गोल करत सामना 1-1 बरोबरीत आणला. यानंतर 24व्या मिनिटास बालगोपालच्या अभिनव साळोख्याने गोल करत संघास 2-1 अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर खंडोबाने सामना बरोबरीसाठी जोरदार प्रयत्न केले, मात्र गोल करता आला नाही. मध्यंतरापर्यंत बालगोपाल 2-1 गोलने आघाडीवर राहिला. उत्तरार्धात खंडोबाकडून जोरदार चढाया करण्यात आल्या. सामन्याच्या 44व्या मिनिटास खंडोबाच्या कुणाल दळवी याने गोल करत सामना 2-2 बरोबरीत आणला. यानंतर 58व्या मिनिटाला खंडोबाच्या रोहित जाधवने गोल करत खंडोबा संघाने 3-2 अशी आघाडी मिळवली. सामन्याच्या 69व्या मिनिटाला खंडोबाच्या विष्णू TM याने गोल करत खंडोबा संघात 4-2 अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. संपूर्ण वेळेत बालगोपाल संघास गोलची आघाडी वाढवता न आल्याने खंडोबा तालीम संघाने बालगोपाल तालीम मंडळावर 4-2 गोलने विजय मिळवला. उद्या दुपारी फुलेवाडी क्रीडा मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात सामना होणार आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी नाज अत्तार, kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.